काळी दौलत येथे ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य, सरपंच सचिवाचे दुर्लक्ष, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काळी दौलत येथे ग्रामपंचायतच्या दुर्लक्षित धोरणामुळे व ढिसाळ कारभारामुळे ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. काळी दौलत येथील बसस्टँडवर प्रमुख रस्त्यावर मोठा खड्डा पडला. यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचत असून नागरिकांना घाण पाण्यातून वाट काढावी लागत आहे. घाण पाण्यात वाट काढताना अनेक दुचाकीस्वार पडल्यामुळे ते किरकोळ जखमी झाले आहे. तसेच ग्रामपंचायत समोर मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिकांनी घाण कचरा टाकल्याने तो घाण रस्त्यावर पसरली असून नागरिकांना घाणीतून वाट काढावी लागत आहे व दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. तसेच गावात मान्सूनपूर्व नालेसफाईची कामे रखडली आहे. काही ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाने थातुरमातुर नालेसफाई करून नालीची घाण रस्त्यावर फेकली, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. तसेच गावातील अनेक वार्डातील नाल्या तुडुंब भरल्या असून घाण पाणी रस्त्यावरून वाहून जात असल्याने नागरिकांना पायी चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. काळी दौलत येथील ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभारामुळे व सरपंच सचिवाच्या ढिसाळ नियोजनामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे व नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी नागरिक करीत आहे.